नमस्कार. रोजच्या दगदगीमुळे असेल किंवा सततच्या कामाच्या टेन्शनमुळे असेल, प्रवासामुळे असेल, आपली त्वचा जी आहे ही थकते. ज्याप्रमाणे आपलं शरीर थकतं त्याप्रमाणे त्वचा देखील थकते. शरीर थकल्यानंतर काही करण्याची इच्छा होत नाही आणि मग असं वाटतं की झोपून राहावं किंवा मग अंग खूप दुखतं आहे. त्याचप्रमाणे आपली त्वचा देखील रिस्पॉन्स करत असते आणि मग आपल्याला फ्रेश वाटत नाही. आपल्याला असं वाटतं की अजून निस्तेजपणा वाटतोय चेहऱ्यावरती. आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा स्किन जी ती ड्राय झालेली असते, बऱ्याच वेळा अतिप्रमाणामध्ये ऑइली झालेली असते. ही सगळी लक्षणं आहेत आपल्या थकलेल्या त्वचेची. आपली त्वचा देखील थकते. यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत जे नियमितपणे केले आपण तर त्याच्या माध्यमातून आपण आपली त्वचा ही खूप चांगल्या प्रकारे तजेलदार ठेवू शकतो आणि त्वचेचा थकवा जो तो आपण कमी करू शकतो. मी Dr.Nachiket Dixit, मी एक कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती बघितले असतील अनेक विषयांचे, पण आपण आत्ता या संदर्भातला म्हणजे त्वचा, केस किंवा एकंदरीत ॲस्थेटिक ह्या संदर्भातले व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्यापैकी हा पहिला व्हिडिओ आहे. आपली त्वचा थकते त्याला कारणं भरपूर आहेत. पहिलं कारण ते म्हणजे पुरेशी झोप मिळत नाही. आपण शहरामध्ये राहतो किंवा अगदी गावामध्ये जरी राहतो, असं काही नाही की गावातले लोकं भरपूर झोप घेतात, कारण की मी आत्ता गेलो होतो आणि तेव्हा दिसलं की रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत टी व्ही सुरू आहे आणि त्यानंतर मग अनेक जण आपल्या आपल्या मोबाईलमध्ये आहेत आणि मग उशिरा झोप आहे किंवा मग लवकर उठायचं आहे किंवा उशिरा जाग येते आहे आणि याच्यामुळे जो आहे तो परिणाम आपल्या त्वचेवर दिसतो. आपल्या शरीरावर ल-, लगेच दिसणार नाहीये, पण आपल्या त्वचेवर लगेच दिसतो, कारण की सकाळी उठल्यानंतर आपली त्वचा जी आहे थोडी निस्तेज असते. त्याच्यानंतर मग असं वाटतं की अजून झोपावं काही वेळ आणि त्वचा पूर्णपणे डाऊन झालेली आहे, ड्रुपी झालेली आहे. ह्या सगळ्या कंडिशन होतात. यासाठी गरजेचं आहे दररोज व्यवस्थितपणे झोपणं. साधारणपणे सात ते आठ तासाची झोप ही इनफ सांगितली गेलेली आहे आपल्याला. पण काहींना असं वाटतं की एवढी झोप मला मिळत नाही आहे किंवा मग पॉसिबल होत नाही आहे, तर सहा तासाची झोप तरी कमीत कमी आपल्या प्रत्येकाला घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दिवसभरामध्ये आपली त्वचा आणि आपलं शरीर हायड्रेटेड राहण्यासाठी आपल्याला पुरेसं पाणी पिणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीरामध्ये एक व्यवस्थित हायड्रेशन मिळतं आहे आणि त्याचा चांगला परिणाम आपल्या त्वचेवर देखील दिसतो आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे की कमी पाणी प्यायल्यामुळे आपली त्वचा जी आहे ती निस्तेज होत असते. त्यामुळे पुरेशी झोप आणि पुरेसं पाणी हा फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. दुसरा उपाय, बऱ्याच वेळेला आपली त्वचा ही कोरडी असते, खूप वेळ ती ऑइली असते. पण त्वचा कोरडी असताना किंवा त्वचा ऑइली असताना तुम्ही एक गोष्ट करा, दिवसातून एक वेळेला साधं तेल तुम्ही आपल्या चेहऱ्याला लावू शकता आणि लावल्यानंतर त्याला हलक्या हाताने मसाज करायचा आहे. आपण त्यावरचा व्हिडिओ देखील आपण लवकरच बनवू आणि किंवा लावून ठेवा चेहऱ्याला आणि नंतर मात्र चेहरा स्वच्छ धुवा पाण्याने, थंड पाण्याने. थंड पाणी म्हणजे जे आपलं नळातलं पाणी नॉर्मल, नॉर्मल असतं त्या पाण्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे.
आपण जेव्हा ऑइल लावतो त्या ऑइलच्या माध्यमातून आपल्या ते त्वचेला एक तेज मिळतं आणि त्याचप्रमाणे आपण हलक्या हाताने मसाज केला तर आपल्या चेहऱ्याच्या, आपल्या त्वचेमध्ये जे काही निस्तेजपणा असतो तो निघून जातो. आपल्या शरीराला, आपल्या चेहऱ्याला जे काही मसल्स आहेत त्याला एक हलका व्यायाम देखील त्यांचा होतो आणि त्याच्या माध्यमातून आपली त्वचा जी आहे ती अजून फ्रेश होते आणि त्याचबरोबर आपल्याला खूप हलकं वाटतं, रिलॅक्स वाटतं. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोनदा करू शकता तेल लावण्याचा. पण सकाळी उठल्यानंतर नॉर्मली तुम्हाला जो फेस वॉश सूट होतो आहे त्याच्याने मात्र चेहरा धुवा आणि चेहरा धुतल्यानंतर त्याला पुसताना घासू नका, तर अलगदपणे टिपून घ्या, कारण त्याच्या माध्यमातून पण आपल्याला खूप जास्त फ्रेश वाटणार आहे. बाकी तेलकट त्वचा असेल किंवा कोरडी त्वचा असेल तर किती वेळा दिवसातून चेहरा धुवायचा आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. तिसरा उपाय, नॅचरल फेस पॅक. बघा, आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने, म्हणजे मला अजून चांगलं आठवतं की माझी आई, माझी आत्या किंवा मी देखील लहानपणी असे काही फेस पॅक चेहऱ्याला लावायचो आणि त्याच्या माध्यमातून खरंच त्वचेमध्ये फरक पडायचा. आता पाहायला गेलं तर ते फेस पॅक जे लावतो आपण त्याच्यामध्ये आपल्या त्वचेच्या आतमध्ये फार काही काम होत नाही, पण त्वचेच्या बाहेरच्या लेअरवर चांगलं काम होतं. यासाठी आपल्याला नॅचरल फेस पॅक तयार करायचा आहे. अगदी सोपं आहे. ॲलोवेरा जेल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी मिक्स करा, हवं तर थोडंसं तेल तीन ते चार थेंब मिक्स करा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपल्या त्वचेला पंधरा मिनिटासाठी लावायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं इनफ होतात. असं काही नाही आहे की जास्त वेळ लावलं तर जास्त फरक पडेल, असं काही नसतं. दहा ते पंधरा मिनिटं इनफ असतं. त्यानंतर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा फेस वॉश लावू नका. चेहरा नॉर्मल पाण्याने स्वच्छ करा आणि चेहरा अलगदपणे टिपून घ्या एखाद्या टॉवेलनी आणि बघा की तुम्हाला लगेच फ्रेश वाटतं आहे. हा नॅचरल फेस पॅक आहे आणि ॲलोवेरा ही वनस्पती जी आहे याला आयुर्वेदामध्ये विशेष स्थान आहे आणि त्याच्यातल्या त्यात त्वचेसंबंधित जेवढी काही प्रसाधनं बनतात, जेवढे काही कॉस्मॅटिक प्रॉडक्ट बनतात त्याच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये या ॲलोवेराचा म्हणजे कोरफडीच्या गराचा वापर केला जातो. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघू शकता. चौथा उपाय, चेहऱ्याला आणि शरीराला डिटॉक्स नेहमी करा. डिटॉक्स करण्यासाठी आपण बऱ्याच वेळेला पाणी जास्त प्रमाणामध्ये पितो किंवा मग रात्रीचं जेवण आपण अवॉइड करतो. या सगळ्यांचा परिणाम आपल्या त्वचेवर देखील होतो. पण आपल्या पोटाला जे आवडतं ते आपण खातो. आपल्याला असं वाटतं की माझे मसल्स चांगले बनले पाहिजे, आपण प्रोटीन पावडर खातो. आपल्याला असं वाटतं की जिभेचे चोचले आपल्याला पुरवायचे आहे, तर आपण आवडते चमचमीत पदार्थ खातो. पण त्वचेला जे आवडतं ते आपण कधीच खात नाही. ते खाणं गरजेचं आहे. त्या गोष्टी आपण खाल्ल्या तर आपलं शरीर जे आहे ते व्यवस्थित डिटॉक्स होईल आणि त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसायला सुरुवात होईल.
यामध्ये शक्य आहे तेवढं तुम्ही दिवसभरामध्ये एक तरी फळ खा. आठवड्यातून तीन ते चार वेळा तुम्ही पालेभाज्या खा. जर तुम्हाला शक्य झालं तर विविध प्रकारच्या स्मूदी बनवल्या जातात घरच्या घरी आणि त्यात काही फार महाग नसतात. घरातल्याच ज्या काही गोष्टी असतात त्यामध्ये पालक आहे, गाजर आहे, या प्रकारच्या स्मूदी बनवल्या जातात. तर ह्या देखील तुम्ही ट्राय करू शकता. हे जर तुम्ही आठवड्यातून तीन वेळा जरी घेतलं तरी आपलं पोट, आम्ही मस्करीमध्ये असं म्हणतो की आपलं पोट आपल्याला आशीर्वाद देणार आहे, आपली पचनशक्ती आपल्याला आशीर्वाद देणार आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण शरीरावर दिसणार आहेच, पण त्याचबरोबर आपल्या त्वचेवर देखील दिसणार आहे. कारण की बऱ्याच वेळेला असं होतं की फळं खूप महाग आहेत, आम्हाला खाता येत नाही आहे, पण जी फळं स्वस्त आहेत त्यामध्ये केळी असेल, त्याच्यामध्ये आपण सॅलडमध्ये गाजर आहे, बीट आहे, यासारखे फळं स्वस्त आहेत, हे खायला काहीच हरकत नाही आहे. त्याचं प्रमाण जेव्हा आपण हळूहळू हळू वाढवतो आणि तुम्ही जेव्हा तीन महिने चार महिने जेव्हा हे रेग्युलरपणे खाता त्यानंतर मात्र आपल्या त्वचेचा ग्लो कोणीही अडवू शकत नाही. इतकी आपली चांगली त्वचा ग्लो करत असते. त्यामुळे स्मूदी, सॅलेड, फळं हे नक्की तुम्ही खाण्याचा विचार करा आणि विचार नाही, डायरेक्ट खायला सुरुवात करा. पाचवा महत्त्वाचा मुद्दा जो आपला आवडता आहे ते म्हणजे रिलॅक्सेशन आणि मेडिटेशन. कारण की आपला मूड, आपला स्वभाव, आपला मेंदू चिडचिड व्हायला लागला की समजायचं की त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर होणार आहे. मी अनेक जण पाहिलेले आहेत की ज्यांनी खूप टेन्शन घेतलं किंवा दोन तीन दिवस जरी ताण आला, लगेच त्वचा जी आहे ही डल होते आणि त्वचेवर त्यांच्या पिंपल्स देखील यायला सुरुवात होत असते. यासाठी रिलॅक्सेशन हे फार महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटाचं मेडिटेशन हे आपल्याला इनफ आहे. आणि त्याचबरोबर प्राणायाम हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या त्वचेसाठी. श्वास तर आपण नाकाने घेतो, तो शरीरामध्ये फिरतो, आपण प्रश्वास म्हणजे श्वास आपण सोडून देतो, मग याच्यामध्ये आपल्या त्वचेला फायदा होतो का? तर शंभर टक्के होतो. यासाठी तुम्ही प्राणायाम दररोज करा. आपण आपल्या चॅनेलवरती नाडी शोधन प्राणायामाचा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा नाडी शोधन प्राणायाम आपल्या त्वचेला तजेलदार बनवतो. मी डिस्क्रिप्शनमध्ये नाडी शोधन प्राणायामाची लिंक देईल, तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा आणि ती करायला लगेच सुरुवात करा. आत्ता आपण ज्या गोष्टी पाहिल्या फार सोप्या आहेत. आपल्याला वाटेल की याच्याने फरक पडणार आहे का, पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट रेग्युलर करता तेव्हा त्याचा फरक पडत असतो आणि हा फरक आम्ही आणून दाखवलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतो आहे. तर हा व्हिडिओ आपल्या कॉस्मेटॉलॉजीच्या सेगमेंटमधला पहिलाच व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते लिहून पाठवा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवूया, आपण त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. पण एक सांगतो, आपली त्वचा जर तजेलदार असेल, फ्रेश असेल तर आपल्या व्यक्तिमत्वावर एक वेगळा परिणाम होत असतो आणि तो वेगळ्या परिणामामुळे आपलं व्यक्तिमत्व अजून खुलतं, आपण अजून कॉन्फिडन्सनी लोकांसमोर प्रेझेंट होतो आणि आपल्याला खूप काही अचीव करता येतं. सुरुवात छोट्या गोष्टींपासून होते. आजच सुरुवात करा. हळूहळू आपण या विषयावर विस्तीर्ण आणि अजून विविध व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे बनवूयाच. फक्त तुमची साथ असू द्या. धन्यवाद.